अश्विन मासी दुर्गा आली थाटामाटात, देवघरात श्रद्धेने घट करीते स्थापित. पेरणी केली घटाभोवती सप्तधान्याची, नऊ दिनी माळ केली झेंडू फुलांची. दारात लावले तोरण, तोरणात आंब्याचे पान, दारासमोर रांगोळी, रांगोळीत रंग छान. अखंड दिव्यात तिळाचे तेल मी घालते, दुष्ट प्रवृत्ती न मारण्यासाठी उपवास मी करते. शक्तिदय माते प्रदूषण राक्षस घालवण्याला, युक्तिदय माते गरज साऱ्या जगात. प्रदूषण ऊर्जा करा बचत, नूतन रावांचे नाव घेते मार्ग असा रचत. दशमीचा सण आनंदाचा दसरा, विचारांचे सोने देऊन पर्यावरण संदेश पसरा.
पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी संकल्प आपण करूया. अभयरावांचं नाव घेते. एक तरी झाड सगळ्यांनी पर्यावरण रक्षण करण्यासाठी लावूया.
आज आणली वडाची फांदी, घरीच ठेवले कुंडीत. वेळ वाचवू करू पूजा, नको जाणे गर्दीत. सुहासिनींची ओटी भरून नैवेद्याला आंबा. सुनीलराव म्हणती नका तोडू फांदी, तुम्ही थोडे थांबा. वडाची पूजा ही भारतीय संस्कृती, परंपरा टिकवणे ही तुमच्याच हाती.
व्हेरी.
पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश ही पाच तत्वे निसर्ग गुरु. विनयराव म्हणतात, या गुरूंसाठी आपण पर्यावरणाचे रक्षण करू. एक कापडी पिशवी घरी दोनशे पातळ प्लास्टिक पिशवीचं काम. विनयराव म्हणतात, या प्लास्टिक पिशवीला करूया राम राम.
झुळझुळ झुळझुळ झऱ्याचं पाणी, खुळखुळ खुळखुळ मोटेचं पाणी, खोल खोल खोलवर विहिरीचं पाणी, पाण्यासाठी फिरतात बाया आणि वाणी. लाटावर लाटा समुद्राच्या लाटा, खारट खारट पाणी आणि वाळूच्या वाटा. गंगा, सिंधू, सरस्वती, यमुना, गोदावरी, कावेरी नद्यांचा अभिमान, टाकू नका त्यात काही, करू नका घाण. जल है तो जीवन है, एकच मनी ध्यास, विक्रमराव त्यासाठी प्रयत्न करतात खास.
गुढीपाडव्याच्या सणाला कडुलिंबाचा मान, शंकराला आवडते बेलाचे पान, सत्यनारायणाच्या पूजेत तुळशीचा मान, मारुतीच्या गळ्यात रुचकीचे पान, देवाच्या नैवेद्याला पत्रावळीचा मान, दाराच्या तोरणात आंब्याचे पान, हिरव्या हिरव्या रंगाचे कत्तर कत्तर पान, सुमितराव आणि मी राखते पर्यावरणाचा मान.
झाडे देती फळे, झाडे.
देती फुले, तुषार आणि माझी दोन गुणी मुले. नववर्षाचा संकल्प प्लास्टिक मुक्त विचाराने करते, तुषार रावाच्या साथीने पर्यावरण जपते.
राजा राणीचा संसार, सुखदुःखांची बहार. छोटेसे घर, घराला अंगण, अंगणात तुळशी, तुळशीला मंजिरी, मंजिरी अर्पिते कृष्णाला, मगच लागते कामाला. गुलाबाचे झाड, फांदीला काटे, काट्यात फुले, फुलांचा रंग केशरी. गुलकंद पाठविते माहेरी, माहेरी आहे आंब्याचे झाड. आंबे लागली भारंभार, आंब्याचा पेटारा घेऊन बाबा आला. जावयाच्या घरी बशात ठेवली आंब्याची फोड. प्रसन्नरावांचे बोलणे अमृताहून गोड. दोघांनी कोय लावली दारी, रोप पाहून वाटते भारी. असेल जागा तुमच्या घरात, एक तरी झाड लावा अंगणात.
वडाचे आहे मोठे मोठे झाड, झाडाला आहे खूप खूप फांद्या. वडाचे आहे मोठे मोठे झाड, झाडाला आहे खूप खूप फांद्या. फांद्यांना फुटली लांब लांब पारंब्या, फांद्यांना फुटली लांब लांब पारंब्या. मनोभावाने पूजाने केली आरती. अश्विनराव करता पर्यावरणाची जनजागृती, जनजागृती.